नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जयंत स्पंदन पुरस्कार प्राप्त आदर्श केंद्रप्रमुख सिद्धेश्वर कोरे व लक्ष्मण गायकवाड यांचा डिजिटल पत्रकार संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जिल्हाध्यक्ष मनोहर पवार व तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांच्या हस्ते केंद्रप्रमुख सिद्धेश्वर कोरे व केंद्रप्रमुख लक्ष्मण गायकवाड यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माडग्याळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच मल्लाप्पा माळी, विषय विशेष शिक्षक सदाशिव माळी, गुरप्पा माळी यांच्यासह मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सत्कारानंतर बोलताना मान्यवरांनी सांगितले की शैक्षणिक क्षेत्रात नवनवीन प्रयोग राबवून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्रप्रमुख कोरे व गायकवाड यांनी सातत्यानं कार्य केलं आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन मिळालेला जयंत स्पंदन पुरस्कार हा संपूर्ण तालुक्यासाठी अभिमानाची बाब आहे. कार्यक्रमाचं आयोजन डिजिटल पत्रकार संघटनेनं केले होते. उपस्थित मान्यवरांनी दोन्ही केंद्र प्रमुखांचं अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
ठाकुर साहब, मुश्किल ये है कि
नमस्कार. अ, जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीनं अ, आमचे मित्र माननीय सिद्धेश्वर कोरे सर व केंद्र प्रमुख माननीय लक्ष्मण गायकवाड सर यांना नुकताच अ, राज्याचे माजी मंत्री माननीय जयंतराव पाटील यांच्या शुभ हस्ते त्यांना जत येथे भव्य दिव्य असा कार्यक्रम घेऊन त्यांना पुरस्कार देण्यात आला. अ, माडग्याळ परिसरामध्ये गेले अनेक वर्षे अतिशय चांगल्या प्र अ, प्रमाणात ते काम करतात. गेले तेहतीस वर्षे अथक सेवा विद्यार्थी घडवण्याचं काम करतात. पहिल्यांदा गायकवाड गुरुजी केंद्र प्रमुख म्हणून गेल्या अ, अनेक दिवसापासून ते सातत्यानं काम करत आहेत. सिद्धेश्वर कोरे क्रीडा शिक्षक, जिल्हा परिषद शाळेमध्ये जरी अ, शिकवत असले तर सुद्धा क्रीडा शिक्षक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं अ, या परिसरामध्ये कार्य आहे. त्यामुळे त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे सांगली जिल्हा व जत तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं आज खास करून त्यांचा आम्ही अ, सत्कार करत आहोत. इथून पुढच्या काळामध्ये अ, जे शाळेमध्ये विद्यार्थी आहेत ते एक दर्जेदार विद्यार्थी घडवण्याचं त्यांनी काम अ, करण्याची गरज आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्यामध्ये शेतीचा पाण्याचा प्रश्न अतिशय मोठा आहे. त्यामुळे प्रत्येक घरातील एक तरी विद्यार्थी हा उच्च शिक्षित झाला पाहिजे, तो नोकरीला लागला पाहिजे. त्यामुळं बाहेरचा पैसा हा जत तालुक्यातील आल्याशिवाय या तालुक्यातील शेती सुधारणार नाही, या तालुक्यातील कुटुंब सुधारणार नाही आणि जे कुटुंब आहे ते आर्थिक स्थितीवर होणार नाही. यासाठी आता शिक्षकाची जबाबदारी फार मोठी आहे. त्यामुळे प्रत्येक शिक्षकांनी चांगले दर्जेदार विद्यार्थी या तालुक्यातील घडवणं गरजेचं आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या पुढील कार्यास मी या ठिकाणी डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.